नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी मस्तपैकी असे पौष्टिक असे लाडू घेऊन आलेले. आता थंडीमध्ये आपल्याला खूप असे त्रास जाणवत असतात, म्हणजे कंबरदुखी वगैरे, केस गळती वगैरे असे खूप प्रकार असतात. तर त्यासाठी आपण हलीम वगैरेचे लाडू खातात. तर मी असे मस्त असे पौष्टिक लाडू घेऊन आलेले. तर हा जर लाडू तुम्ही कुणाला खायला जर दिलात तर ह्याच्यात मेथी घातली हे कुणा कुणालाही सुद्धा कळणार नाही. एकदम असे टेस्टी लाडू आहेत आणि हे लाडू कुणीही खाऊ शकतात. खूप छान लाडू आहेत. तर ह्याच्यामध्ये मी जो पिठाचा वापर केला तो पण कमी केलेला आहे, खोबऱ्याचा वापर केलेला आहे, गुळाचा वापर केला आणि अनेक काही वस्तू आहेत तेही मी घातलेले आहे. सगळे पौष्टिक वस्तू आहेत. तर हे लाडू तुमच्या शरीरासाठी खूप योग्य आहे. तर चला पाहू आपण ही रेसिपी मी कशी बनवली. त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मी आता तुम्हाला साहित्य दाखवते. जर हे लाडू तुम्हाला आवडले तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी तुम्हाला साहित्य दाखवते. तर आता मी गॅसवर कढई ठेवली आहे. तर आता हे मी वजनी प्रमाण तुम्हाला सांगते. तर मी हे पन्नास ग्रॅम मेथी घेतली होती, पण ह्याच्यातून मी चाळीस ग्रॅम अशी मेथी मी चांगली अशी भाजून घेणार आहे. चाळीस तीस ग्रॅम अशी भाजून घ्यायची आहे. तर आता ही चांगली अशी म्हणजे असं करपवायची नाही, फक्त अशी परतून घ्यायची बारीक गॅसवर. आता मी चांगली अशी व्यवस्थित ही मेथी परतून घेते आणि नंतर ह्याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. आता मी हे हलीम घेतलेले आहे. तर हलीम हे शंभर ग्रॅम आहेत. तर हे सुद्धा मी व्यवस्थित भाजून घेते. तर मी आधी व्यवस्थित निवडून घेते. तसं तर ह्याच्यात घाण काही वगैरे नसते, पण मी तरी पण एक हात व्यवस्थित असं मारून घेते त्याच्यावर एकदा. तर आता हलीम पण मी चांगले भाजून घेते. तर आता हे आहेत मगजबी आहे. तर मगजबी ही भरपूर गोष्टीमध्ये टाकल्या जातात, पण आता ह्याच्या लाडूमध्ये पण सुंदर लागतात आणि पौष्टिक आहेत. तर हे सुद्धा मी पन्नास ग्रॅम घेतलेले आहे. तर हे पण चांगले असे टम्म असे फुगले पाहिजे. तुम्हाला दाखवते बघा मस्त असे. तर बारीक गॅसवरच भाजायचे आहेत बघा, असे टम्म असे फुगले जातात ते. तर हे झालेले आहेत, आता ते पण काढून घेते. तर तर आता मी सफेद तीळ घेतलेले आहेत, हे पन्नास ग्रॅम आहेत. तर हे सुद्धा मी व्यवस्थित भाज, तर हे भाजलेलेच तीळ आहेत, तर थोडेसे मी जरा असे परतून घेते नॉर्मली. तर सफेद तीळ हे थंडीमध्ये नक्की खावे, खूप चांगले असतात शरीरासाठी. आता काळे तीळ घेतलेले आहेत, हे सुद्धा पन्नास ग्रॅम आहेत. तर सफेद तीळ आणि काळे तीळ हे दोन्ही मी पन्नास पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत आणि हे दोन्ही पण मी व्यवस्थित असेच हे भाजून घेतलेले. तर ह्याला पण असं बारीक गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर झालेले आहेत व्यवस्थित भाजून. तर आता कढई चांगली अशी गरमच आहे, तर त्याच्यामध्ये मी आता दोन चमचे तूप घालते. तर आता आपल्याला मेन ह्याच्यामध्ये घालायचं आहे डिंक. डिंक हे शरीरासाठी खूप चांगलं आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर कंबरदुखीसाठी वगैरे मस्त हे डिंक आहे. तर हे सुद्धा मी पन्नास ग्रॅमच घेतलेले आहेत. तर सगळे हे पन्नास पन्नास ग्रॅमचंच मी सगळं घालूनच केलेलं आहे. तर आता हे सुंदर असे मस्त असे टम्म फुगले पाहिजे, छानपैकी फुगले पाहिजे असे मस्त, आणि मग ते काढायचे आहेत. तर आता मी सगळे पन्नास ग्रॅम एकदमच घातलेले आहे आणि व्यवस्थित घालून घेतले. आता ह्याच्यामध्ये थोडासा तूप आहेच, तर मी घातलेलं नाही. त्याच तुपामध्ये मी नाचणी पीठ आहे, म्हणजे जे भाकरीसाठी मी करते घरामध्ये, नाचणी पीठ आणि तांदळाचे पीठ मिक्स आहे, तर हे दोन्ही मी मिक्स केलेलं आहे. तर मी हे एक वाटी घेतलेली आहे, जास्त घेतलं नाही. एवढाच मी पिठाचा वापर करणार आहे, जास्त मी पिठाचा वापर करणार नाही, कारण चांगले असे पौष्टिक वस्तू मी त्याच्यात टाकलेले आहे जिन्नस, तर त्याचं पण व्यवस्थित आपल्याला शरीराला लागलं पाहिजे. तर आता मी हा खोबरं घेतलेला आहे. तर खोबरं हे अर्धा किलोपेक्षा थोडंसं कमी आहे, दोन वाटी कमी आहे. तर तुम्ही बोलाल तर मग अर्धा किलो म्हणजे चारशे ग्रॅम आहे मी खोबरं घेतले, सुकं खोबरं, तेही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता मी गूळ घेतलेला आहे. तर हा मी गूळ घेतलेला अर्धा किलो गूळ घेतला आहे, त्यातला थोडा एक वाटी गूळ मी साईडला ठेवून दिलेला आहे. तर आता गूळ हा थोडासा मेल्ट करून घ्यायचा आहे, असं पाक वगैरे काही करायचं नाही, म्हणजे घ असं आटवायचं नाही, फक्त थोडंसं मेल्ट झाला की झालं. तर ह्याच्यामध्येच गूळ मेल्ट व्हायच्या टायमालाच मेथीची पावडर टाकायची, जी मगाशी भाजून ठेवलेली आहे ती, त्याच्यामुळे जर ह्याचा कडूपणा कमी होतो. तर मी तुम्हाला दाखवते बघा, हे झालेलं आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि आता मी साईडला काढून ठेवते. तर आता मी हे मगाशी तुम्हाला दाखवलं, मी नाचणीचं पीठ आणि तांदळाचं पीठ जे मी भाजून घेतलं तेही मी एका परातीत काढून घेतलेलं आहे. खोबरंसुद्धा मी भाजून घेतले, सुकं खोबरं. तर हे चारशे ग्राम सुकं खोबरं आहे, तेही व्यवस्थित त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुकं खोबरंही आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. तर आता याच्यामध्ये मी काळे तीळ घालणार आहे आणि सफेद तीळ. तर ह्यातले थोडेसे दोन तीन चमचे आपण साईडला ठेवून द्यायचे आहेत, सगळे घालायचे नाही आहेत. आता हलीमसुद्धा घालून घ्यायचे ह्याच्यामध्ये. तर हलीमसुद्धा मी दोन तीन चमचे साईडला काढून ठेवून देणार आहे, तर कारण की तुम्हाला मी दाखवते का काढून ठेवले ते मी. तर आता हे सगळं व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे डिंक. तर डिंकसुद्धा मी सगळं हे घालून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे जो मगाशी मी मेल्ट करून ठेवलेला गूळ, तो घालायचा आहे. तर मी हा सगळा घालून घेते. तर जरा मी ह्या चमच्याने काढून घेते आणि व्यवस्थित हे ह्याच्यात मिक्स करायचं आहे. तर गूळ हा गरम आहे, तर हाताने मिक्स करू नका, नाहीतर चटका लागू शकतो आपल्याला. तर तुम्ही चमच्याने असा मिक्स करा, थंड झाल्यानंतर तुम्ही हाताने मिक्स करा. तर आता मी चांगलं असं हे व्यवस्थित हा गूळ घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर आता जर असं हे गूळ थंड झाले तर मी आता चांगलं आता हाताने व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेते. तर चांगलं असं व्यवस्थित जर असे खडे वगैरे झाले राहिले असतील तर हाताने असे फोडून घ्यायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता हे झालेलं आहे, ते एका बाजूला ठेवून द्यायचं आणि त्याच्यामध्ये आता मी मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे. तर ह्याच्यात हे थोडं थोडं करून घालायचं आहे आणि मी हे पूर्ण असं बारीक पावडर म्हणजे भरडून घ्यायचं आहे.
ते कंटिन्यू असं मिक्सर चालू ठेवायचं नाही, असं बंद चालू बंद चालू. तर त्या परातीत मी सगळं व्यवस्थित आता ह्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. जे मगाशी मी त्याच्यामध्ये त्यातलं सगळं मी वेगळ्या ट्रान्सफर केलेलं आहे आणि ह्याच्यामध्येच मी काढून घेते आपलं. तर बघा हे असं करायचं आहे मस्तपैकी असं. बघा हे होत आहेत ना मस्त असे लाडू छानपैकी. तर आता मी सगळं असंच रेडी करून घेते सगळं मिक्सरला वाटून. आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं मी हलीम साईडला काढून ठेवले होते दोन चमचे, ते मी घातलेले आहेत. आता हे सफेद तीळ थोडेसे घालायचे आहेत आणि हे मगजच्या बिया आणि बदाम आहेत. तर बदाम मी तुम्हाला दाखवायला विसरली होती. तर हे बदामचे तुकडे पण मी चांगले व्यवस्थित भाजून घेतले होते आणि मगजच्या बिया हे वरून टाक टाकायचे आहेत. खूप छान लागतात, दाताखाली लागतात, मस्त लागतात. मनुके घालायचे आहे थोडे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जायफळ घालायचे आहे, तर जायफळ ही किसून घ्यायची आहे. तर मी एक बघा जायफळ घेतलेला आहे. तर हा पूर्ण मी अख्खा जायफळ घालणार नाही, त्यातलं थोडा अर्धा मी घालणार आहे. तर हे मी चांगलं किसून घेतलेलं आहे. आता वेलची पावडर घालायची त्याच्यामध्ये. तर तुम्हाला वेलची पावडर घालायची तर घाला, नाही घातली तरी चालते, काय प्रॉब्लेम नाही आहे ह्याच्यामध्ये. आता थोडंसं मीठ घालायचं आहे, दोन चिमूटभर असे मीठ घालायचे आहेत आणि व्यवस्थित सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा असं. आता हे चांगलं असं व्यवस्थित जर कुठे खडा वगैरे जर राहिला असेल तर ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. तर आता हे बघा हे लाडू असे आवळले जाणार नाही, थोडं तरी आपल्याला ह्याच्यामध्ये तूप घालावं लागणार आहे. तर आता मी एका साईडला थोडंसं हे पीठ करून घेते, ते सगळं हे केलेलं आहे ते बॅटर, आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून तूप घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. तर तुम्हाला ते शक्य होत असेल त्या हिशोबाने तुम्ही तूप घाला. तर मला फक्त बघा मी जरासं तूप घातलेलं आहे आणि थोडं थोडं असं हाताने घेऊन अर्ध अर्ध सगळ्या ह्याच्यामध्ये घालायचं नाही, नाहीतर मग ते तूप सगळं हे होऊन जातं, शोषलं जातं आणि मग परत तुम्हाला घालावं लागणार त्याच्यामध्ये. तर त्याच्यापेक्षा तुम्ही थोडं थोडं हे तूप घालायचं आहे. तूप कधी पण गरम करून घ्यायचं, अति गरम करायचं नाही, कोमट असं म्हणजे आपल्याला हाताला शोषेल एवढा असं आपण लाडू आवळू शकतो तेवढे आपण तूप गरम करायचं आहे. आणि थोडं थोडं करूनच ते थोडं थोडं घ्यायचं पीठ, त्याच्यात थोडं तूप घालायचं, मिक्स करायचं आणि मग लाडू आपण आवळून घ्यायचे आहेत. तर हे बघा मस्त असे दिसायलाही सुंदर आहेत आणि खायला तर अतिउत्तम आहे, पौष्टिक लाडू आहे, शरीरासाठी योग्य आहे. तर असे मी तुम्हाला हे सगळे लाडू करून दाखवते तुम्हाला बघा. तर हे बघा आणि जरासुद्धा बघा असे कुस्करणार वगैरे नाही, मस्त असे थोड्याशा तुपामध्ये पण हे लाडू सुंदर होतात. तर तुम्हाला जर अजून तूप पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी थोड्या थोड्या तुपामध्येच केलेलं आहे लाडूमध्ये. तर आता हे झालेले आहेत बघा, मस्त असे भरपूर असे लाडू मी केलेले आहेत तयार आणि खूप छान आहेत, हेल्दी आहेत लाडू. तर बघा हे लाडू तुम्हाला नक्की आवडले असतील आणि ही लहान मुलंसुद्धा हे लाडू खातील, कारण कडू जरासुद्धा लागत नाही आहेत. कारण माझी मुलंसुद्धा खातात हे लाडू, तर ते सुद्धा आवडीने खातात. त्याच्यामुळे त्यांना मी सांगितलंच नाही मेथी घातली म्हणून. तर ते मस्त काजू बदाम घातलेले आहे, मस्त अशी मगजची बी आहे, तर ते आवडीने खातात हे लाडू. तर मस्तपैकी असे लाडू करा, मुलांना द्या, तुम्ही खा.
आणि हे लाडू कसे वाटले ते मला नक्की कमेंटद्वारे पण नक्की सांगा. मी तुम्हाला असेच थंडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाडू दाखवत जाईन. जर तुम्हाला अजून वेगळ्या प्रकारचे लाडू बघायचे असेल तर तुम्हाला मी मला कमेंटद्वारे नक्की सांगा, मी ते लाडू नक्की तुम्हाला करून दाखवेल. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्ही धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा.